नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जन्माष्टमी स्पेशल असे श्रीकृष्णाचे आवडीचे लाडू म्हणजेच गोविंद लाडू किंवा त्याला काही ठिकाणी सुदामा लाडू असे देखील म्हणतात, तर ते पाहणार आहोत आपण कसे बनवायचे ते. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून पहा. तर चला करूया सुरुवात बनवण्यासाठी. तर याच्यासाठी आपल्याला एक मी इथं पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. गॅसची फ्लेम आहे ती आपण मीडियमच ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपण सर्व काही जे जिन्नस घेतलेले ते व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी इथं एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर एका वाटीनं मी एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. सतत हलव सतत हलवून त्याला व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. तर पाहू शकता अशा पद्धतीने शेंगदाणे देखील भाजलेले आहेत आपले व्यवस्थित. तर शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. तसेच त्याच्यामध्ये मी आता एक वाटी त्याच वाटीने प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी मी इथं फुटाणा डाळ किंवा भाजकी डाळ म्हणतो, तसेच किंवा त्याला डाळ देखील म्हणतात, तर ते एक वाटी घेतलेलं आहे. ते देखील आपल्याला व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचं नाही आहे त्याला देखील. तर डाळ देखील आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. त्याच वाटीनं आता मी इथं आपण जे रोज नाश्त्यात खातो ते पोहे घेतलेले आहेत मी, तर ते देखील एक वाटी घेतलेले आहे. ते देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. फक्त गॅसची फ्लेम लो एकदम कमी ठेवली तरी चालेल किंवा मीडियम असेल तर त्याच्यावरती व्यवस्थित सतत हलवत सतत हलवून असं व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचे सर्व काही. तसेच मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते देखील मी खिसून घेतलेलं आहे, एक वाटीच घेतलेलं आहे ते देखील. आणि आपल्याला हे देखील व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर याच्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट जे भेटतं ते देखील तुम्ही इथं वापरलं तरी चालेल. तर इथं मी सुकं खोबरं जे होतं ते खिसून घेतलेलं आहे, तर ते देखील व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. पाहू शकता शेंगदाणे घेतलेले आहे, डाळ आहे, तर पोहे आहेत आणि खो सुकं खोबरं आहे, एकदम छान असे भाजलेलं आहे. तसेच मी आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे थंड झालं की मग याच्यामध्ये आपण मिक्सरला हे लावून घेणार आहोत. तर मिक्सरला लावताना आपल्याला हे बंद चालू बंद चालू अशाप्रमाणे अशा पद्धतीनं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त मोठंही नाही ठेवायचं, थोडंसं त्याची भरड थोडीशी ठेवायची, म्हणजे खाताना देखील ते दाताखाली आलं की छान छान वाटतं खा खाताना देखील आपल्याला. तर अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता काही काही मोठे मोठे तुकडे देखील त्याच्यामध्ये दिसत आहेत आपल्याला.
तर आता मी इथं त्याच पॅनमध्ये पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि तूप चांगलं गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण इथं मी डिंक घेतलेला आहे. तर डिंक व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. डिंक व्यवस्थित तळण्यासाठी तूप चांगलं गरम व्हायला पाहिजे. तर पाहू शकता डिंक देखील खूप छान असा फुललेला आहे आणि तो देखील आपल्याला एका प्लेटमध्ये साईडला काढून घेणार आहे मी. आणि आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तसेच याच्यामध्ये मी काही बदाम टाकलेले आहेत. तर बदामाऐवजी तुम्ही काजू, अक्रोड किंवा जे तुम्हाला आवडतं ड्रायफ्रूट ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर मी इथं बदाम घेतलेले आहेत काही आणि ते देखील तुपात छान असे तळून घेणार आहे. तुपात तळल्यामुळं तळल्यामुळे त्याचा खूप छान असा खूप छान अशी टेस्ट येते त्याची. तर ते देखील काढून घ्यायचं आहे साईडला. आणि त्याच्यामध्येच आता मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मी कमी ठेवलेली आहे, तर थोडा वेळ लागतो पण खूप छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता इथं जे भाजलेलं आहे ते देखील मी काढून घेतलेलं आहे. आणि आता मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी गूळ आणि एक वाटी खजूर हे घेतलेलं आहे. तर एका वाटीनं मी सर्व काही प्रमाण घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि आता ते देखील मी ख गूळ आणि खजूर मिक्सरला थोडं बारीक करून म्हणजे लावून घेतलेलं आहे, बंद चालू बंद चालू अशा पद्धतीनं करून. तर ते देखील आपल्याला आता जे मिश्रण घेतलेलं होतं आपण जे र बारीक करून घेतलेलं होतं त्याच्यामध्येच मी गव्हाचं पीठ देखील जे भाजलं ते देखील टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच आता गूळ खजूर जे टाकलेलं आहे त्याला देखील आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच त्याच्यामध्ये मी डिंक आणि जो बदाम घेतला होता तुपामध्ये तळून तर ते देखील मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. त्याचं देखील थोडी भरड घेतलेली आहे, जास्त बारीक नाही केलेलं. आणि आता हे सर्व काही आपल्याला हाताने पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करून नंतर मग आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत, म्हणजे एकदम छान असं मिक्स होईल सर्व काही. तर अशा पद्धतीने मी हाताने मिक्स करून घेणार आहे. तर नक्की तुम्ही जन्माष्टमीसाठी नक्की बनवून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते देखील नक्की सांगा. आवडलीच रेसिपी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी इथं मिक्सरचं भांडं पुन्हा घेतलेलं आहे. आता हे त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्सरला बंद चालू अशा पद्धतीनं फक्त एक मिनिटभर असं करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता घेतलेलं आहे बारीक करून, म्हणजे सर्व काही व्यवस्थित एकत्रित मिक्स होईल. आपल्याला लाडू बांधायला देखील एकदम इझिली होईल, कारण आपण याच्यामध्ये पाक वगैरे काही केलेला नाही आहे. तर याच्यासाठी आपल्याला हे मिक्सरला लावून घेतलं की एकदम सर्व काही मिक्स होतं. तर मी दाखवत आहे, पाहू शकता लाडू म्हणजे बांधले बांधता येत आहेत आता, पाहू शकता बांधून देखील दाखवलेला आहे मी एक लाडू. आणि आतून पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आलेली आहे, एकदम छान बनतात, नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी इथं लाडू बांधून घेणार आहे. त्याची लाडूची जी साईज आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथं एकदम मीडियम, जास्त कमी जास्त बारीकही नाहीत केलेले आणि जास्त मोठेही नाहीत, अशा पद्धतीने मी इथं सर्व काही असे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर हे लाडू जे आहेत एकदम पौष्टिक आहेत, पाहू शकता झालेले आहेत आपले लाडू, खूप छान असे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने सर्व काही लाडू आपण व्यवस्थित बांधून घेणार आहोत. तर इथे मी सर्व काही लाडू बांधून घेतलेले आहेत, पाहू शकता खूप छान असे तयार झालेले आहेत. दिसायला देखील अट्रॅक्टिव्ह आणि खायला तर खूपच स्वादिष्ट बनतात. तुम्ही नक्की बनवून पहा आणि या जन्माष्टमीला याचा खरंच तुम्ही नैवेद्य दाखव दाखवा. कृष्ण श्रीकृष्णाचे आवडते लाडू आहेत, तर याला सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू असं देखील म्हणतात. तर पाहू शकता आतून देखील मी फोडून देखील दाखवलेला आहे, एकदम इझिली फुटतोय हा लाडू. आणि आतून पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी एकदम खाताना एकदम दाताखाली खूप छान त्याची टेस्ट येते. नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ही माझी रेसिपी तुम्हाला ते नक्की मला सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की बनवून पहा. Thank you for watching.